पण आता समाधीत भुयारीत चाललो खाली. ही दुसरी वरलाखाली समाधी सुरुवातीची ती. आणि इथं इथं समाधी घ्यायची होती, पण इथं पाणी लागल्यामुळं मेन समाधी इथं यांची आहे, माऊली त्यांची पत्नी. हे मला सद दर्शन. चला मग. बघा, हे अशा जवळजवळ दोन समाधी आहेत. बघा इकडं ताई, यात बघा, हे अशा हे दोन समाधी सोहळा. आता दर्शन झाले दादा आपले. ही पण समाधी तशीच आहे, पूर्व पश्चिम आणि भुयारा ही सगळे सिस्टीम दोन्हीची एकसारखीच आहे, ह्याच्यात काही बदल नाही. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. आता आपण बाहेर निघायचं लागला, बाहेर निघायचा मार्ग असा आहे थोडा. बघा, हे निघाला बाहेर आपण समाधीतून. बाहेरचा परिसर बघा, हे असं आहे. त्याच्यावरी समाधीच्या वरी असं एक मंदिर आहे. हे परिसर. रात्रीचे बारा वाजले, उशीर झाला आपल्याला यायला. तर बाहेर चाललो आपण. राम राम.